थ्री इडियट्समध्ये एक डायलॉग आहे, born in Uganda, study in Pondicherry, so low in Hindi. तर मला सांग, तू कुठे जन्मलायस, तुझं शिक्षण कुठे झालंय, त्यामुळे तू लो आहे मराठीमध्ये.
हा. हो, अ, मा- मी अ, माझा जन्म एक छोटंसं गाव, त्याचं नाव लॉस एंजलिस. हा, छोटंसंच आहे हा.
छोटंसं गाव आहे ते.
आणि तिथे कमी marathi लोक आहे खरं. गुजराती खूप आहे, पंजाबी खूप आहे, पण आमचे marathi कमीच आहे. तर घरात मी marathi बोललं, you know थोडंसं इथे तिथे, जेव्हा मम्मा रागवते तेव्हा मी बोलतो marathi. पण घरचं बाय बाहेर मला प्रॅक्टिस पण मिळालं नाही. आणि नंतर मी खूप ॲक्टिंग केलं टी व्हीमध्ये, अमेरिकामध्ये, ऑफिस, स्टीव्ह करेल बरोबर. आणि असं अचानक मला ते थ्री इडियट्स मिळालं. सगळ्यांना माहिती ते थ्री इडियट्स, त्याच्यात हिंदी. आता सगळे म्हणतात की हा साऊथ इंडियन का. मी ॲक्टिंग केलेलं आहे, मी शिकलेला आहे आणि मी साऊथ इंडियनचा रोल केलेला आहे. पण लोकांना माहिती नाही की मी marathi आहे. आणि बोलतात जे माझे क्लोज फ्रेंड, ते म्हणतात marathi कशाला नाही करतो एक मूवी. मी म्हणतो तो ऑपॉर्च्युनिटी मिळालेला नाही. मी थांबलेला होता, कोणतरी एक चांगला डिरेक्टर मला एक रोल मिळाला, चान्स द्यायला, पण नाही मिळालं. तर मी म्हटलं चलो मी आताच करणार एक मूवी.
तू थ्री इडियट्स नंतर तू डायरेक्शन शिकलास, तू एडिटिंग शिकलास, मग ह्या सगळ्यामध्ये तुझा एक्सपिरियन्स कसा होता सगळ्या गोष्टींचा?
कुठला हा एक्सपिरियन्स?
ऍक्टिंगच्या आधी डायरेक्शन शिकणं म्हणजे तू डायरेक्ट उडी नाही मारली आहेस.
हो, नाही नाही, उडी नाही मारायचं, नाहीतर तू पूलमध्ये उडी मारली डायरेक्ट तू ड्राऊन होणार ना. हो हो. तर मला ऍक्च्युली डिरेक्शन खूप आवडतं. हे बघ, हे सगळं मेकअप आणि सगळं खूप कटकट आहे खरं करायला. आणि जेव्हा डिरेक्टर आहे तुला असंच ब्रेकफास्ट करून सेटवर यायला येतं आणि एकदम खूप चॉईसेस करायला येतात. जेव्हा तू ऍक्टर आहे तुला कॅमेराचा पुढेच ऍक्टिंग करायला आहे, दुसऱ्या ऍक्टरला ते रोल्स आहे. पण जेव्हा तू डिरेक्टर आहे पाठी खूप खूप डिसिजन्स घ्यायला पाहिजे आणि तुझा विजन एकदम एकदम फोकस पाहिजे. ते मला आवडतं. मला ऍक्च्युली हार्ड वर्क आवडतं आणि चॅलेंज आवडतं. कदाचित मी फेल होणार, पण फेलियरमध्ये मी खूप शिकणार, ते मला आवडतं.
तू शूटिंगच्या पेक्षा आता भरपूर चांगलं marathi बोलतो असं तुझ्या को स्टारचं म्हणणं आहे. मग कोणी कोणी शिकवलं तुला marathi?
काय लाईफमध्ये मी you know काम केलं तिथूनच शिकलो मी. हे सगळे एकदम फॅन्टॅस्टिक आमचे कलाकार ते एकदम स्पष्ट मराठी बोलतात ना, तर त्यांच्याबरोबर मी ऐकून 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 शिकलेलं आहे. मी म्हटलं चायला कशाला शिकतोय मी, माझं मराठी चांगलं होतं, पण ॲक्च्युली नवीन नवीन शब्द, छान मराठी, आता आणखी छान, म्हणजे ते पण थोडंसं खाली आहे माझं, ठीक आहे, पण स्लोली स्लोली मी शिकतो आणि मला खूप आवड आहे बोलायला ॲक्च्युली.
जसं आत्ता एवढं छान मराठी बोलतो ऐकल्यावर तुझ्या घरातल्यांचं काय म्हणणं आहे?
ते म्हणतात त्यांना खूप तसं प्राईड येत आहे की जे आम्ही मराठी आहे आणि तिथे अमेरिका राहून मी मराठी बोलतो आहे आणि नाही बोलून पण नाही, मी एक मराठी मूवी केलेला आहे, म्हणजे त्यांना वाटतं हे प्रचंड काम आहे. तो I I don't know, पण ते मी नॅचरली हे बाहेर आलेलं आहे, मी काय फोर्स नाही केलेलं आहे, मला मला ते झालं you know.
Tu director म्हणून संस्कृती आणि पार्थची निवड कशी केलीस?
छान झाली. हे बघ, हे ॲक्टर्स मी म्हटलं हे मूवीसाठी ओनली बेस्ट घेणार मी. मला माहिती नाही त्यांचं पॉलिटिक्स काय, की कोणाचं नातू कोण आहे, ते नेपोटिझम मी काहीच काढणार नाही ह्याच्यात. ओनली ऑडिशन्स करणार, ऑडिशन लोकांना ऑडिशन करणार, त्यांना रोल मिळणार. सो संस्कृती, पार्थ हे बेस्ट होते रोलसाठी आणि तसंच पाहिजे लाईफमध्ये. जेव्हा तू बेस्ट घेतो तर तुझं काम पहिलं इझी होतं आणि नंतर ऑडियन्सला पण म्हणतं ते हे फिट होत आहे.